तुकाराम राम कृष्ण हरी.
बसलाय
हा ब्रह्मादिका न करवती आयशे कर्मे निश्चिती, त्वा साधिली मारुती निमेषे गती न लागता.
ग्रंथ करते संत एकनाथ महाराज सांगतात, मायबापांनो, संत सज्जनांनो, पवित्र पुण्यभूमी मौजे आनंदवाडी, दररोजचा आनंद, रामायणाचा आनंद, छोट्याशा गावात मोठ्या भावनेनं परमार्थ सुरू आहे. रोजचे वाचक, सूचक, श्रोतेजन सर्वांना वंदन, नमन, नमस्कार. आणि गावामध्ये थोडा हनुमंताच्या मंदिराकडे लक्ष ठेवा बरं का सर्वांनी, कारण सगळ्यांची घरं चांगली आहेत. गावच्या मालकाचं घर असं बरं दिसतं का? होय, आपण सगळी सेवक आहे. चपराशाचं घर तीन मजली, मालकाचं असं बरं दिसतं का? त्याचं ज्याचं त्याचं स्टेटस असलं पाहिजे. सर्वांनी विचार करा. आजकाल थोडा आमदार साहेबांना बोललं की करतात महाराज, सरकारचे पैसे पडू नयेत, कारण सरकार रामायणाचं आहे. राज्यात बी जय श्रीराम वाल्याचं आहे, केंद्रात सुद्धा जय श्रीराम वाल्याचं आहे. आणि हनुमंताच्या मंदिरासाठी मागणी मागितल्यानंतर नाही म्हणण्याची हिंमत गावापासून ते पंतप्रधानापर्यंत कोणाचीच नाहीये. गंगा वाहती हात धुवून घ्या, फक्त मागा मिळेल. सर्वांना नमस्कार. आनंद वाटला, गावच्या भाविकांनी बोलवलं. उमाकांत महाराज असतील किंबहुना सर्वच आमचे रामायण प्रेमी असतील. प्रतिपाद्य विषय अशा प्रकारचा आहे, सांगण्यासाठी वेळ नाही. अतिशय जलद वेगेत वाचक चांगला दिलेला आहे आणि वसंत महाराजांनी पोटभर पोट भरलंय सर्वांचं, बरोबर आहे. प्रभू रामचंद्र त्या ठिकाणी हनुमंताला बोलू लागले, हनुमंता, ब्रह्मदेवाला शक्य नाही अशी कष्ट केलास, तुझी उपकार फेडणं शक्य नाही.
हा तुझ्या उपकारा तत्वता मी ऋणी झालो कपिनाथा, वाचा खुंटली सर्वथा काही तत्वता न बोलवे.
वा, स्वतः ब्रह्मांडाचा बाप असणारे भगवान हात जोडून म्हणतायत, अरे हनुमंता, तुझ्या उपकाराबद्दल बोलणं शक्य नाही, मी ऋणी आहे, माझ्या मुखातून शब्द निघत नाही. एवढा ज्याचा देवावर उपकार आहे त्याचं मंदिर टोलेजंग बांधलं पाहिजे, कारण त्याची जर आपण सेवा केली, सब सुख लहे तुम्हारी शरणा, तुम रक्षक काहू को डरना, भगवान वंदन करतायत.
तुझ्या कर्माची कथा काय सांगो सीता शुद्धीची कथा ऐकता चिता चळकाप.
अरे हनुमंता, तुझ्या कर्माची कथा ऐकायला गेलं तर चित्ताला चळकाप सुटेल अशा प्रकारचे परिश्रम कशासाठी केला? सीता शुद्धीला. लक्षात घ्या, वानर किती होते? अठरा पत्न वानर असताना लंकेत किती गेलते? एकटाच गेलता. होय, गावात सुद्धा पाच हजार माणसं असतात, पण रामायणाला जातात कोण? ज्याच्या मनगटात दम आहे आणि कपाळात भाग्य आहे तोच भक्त रामायणासाठी जातो, बाकी कोणाची हिंमत नाही. भगवान अशा भक्ताला वंदन करतात.
इंद्रजीत वधाला सांग त्वा ओढविले सर्वांग. ते गोष्टी ऐकता सवेग होती उद्योग चित्ताशी.
वा ए हनुमंता हनुमंता हनुमंता, इंद्रजिताच्या वधासाठी सर्व अंग उडवलास. कारण इंद्रजिताकडे जात असताना प्रभू रामचंद्रांनी सांगितलं होतं, हनुमंता पाठीचा भाऊ असणारा लक्ष्मण तुझ्या हवाली करतोय, शरणागत असणारा विभीषण हवाली करतोय, दोघांच्या रक्षणाची जबाबदारी तुझ्यावर आहे. दोघांच्या सुद्धा केसाला धक्का न लावता इंद्रजित निकुंबळेत जाऊन मारलास, एवढा उपकार तुझा आहे.
एक एका उपकारा उत्तीर्ण जीवेन होईजे कपिनंदन. सर्व स्वेशी आपण ऋणी संपूर्ण मी तुझा.
अरे हनुमंता, एका एका उपकाराचा विचार केला तर मी ऋणी होऊ शकत नाही. संपूर्ण जगाला श्वास पुरवणारा, संपूर्ण जगावर सर्व सत्ता असणारा, सदोदित सत्ता असणारा त्रैलोक्याचा राजा इंद्राचं तोंड ठेचण्याची ताकद असणारा. होय, मागच्याच अध्यायात म्हणला इंद्राला तोंडच ठेसील एवढी सत्ता असणारे भगवान म्हणतायत, हनुमंता तुझ्या उपकारातून मी उत्तीर्ण होऊ शकत. आणि आजकालची माणसं कोण्या बी देवाला नवस बोलायलेत, बकरे कापायलेत, पाया करून आल्याची लक्षण आहे. गावात हनुमान मंदिर असताना बाकीकडे नवस बोलायचं नाही, बाकीच्या देवांना फक्त जय श्रीराम. कळलं का? कारण अष्ट सिद्धी नवनिधी के दाता असवर दीन. पण काय झालंय, नवसाला कोणता पावतो म्हणलं कुठेही चालेल, काही म्हणाले, गावातल्या हनुमंताचं दर्शन न घेणाराचा, खरं सांगतो, पंढरपूरला गेला तर पांडुरंग तुमचं तोंड बघतच नाही. कशाला जातात रिकाम? त्याच्या भक्ताची उपेक्षा करणाराचं तोंड पाहिली एवढा निर्लज्ज देव.
नाही महाराज, हनुमंताच्या मंदिरात रोज गावातला जिवंत माणूस आला नाही, आलाच पाहिजे. येत नाही तो जिवंत नाही, विषय खतम.
हा काही न बोलवे सर्वथा म्हणून चरणी ठेविला माथा.
वा,
ते देवारुणी तत्वता चरण रघुनाथाचे वंदिले.
भगवान चरणाला लागले, भगवंताला बाजूला सारलं, साष्टांग दंडवत हनुमानजी घालतात.
हा राम मारुती व्रतांत देखता झाला विस्मित सुषेण वैद्यराज तेथ त्याशी बोलत सुग्रीव.
देवभक्त एकमेकात गुंतलेले बघितले, सुग्रीव म्हणतात डॉक्टर साहेब इकडे या.
हे दोघे प्रेम बोलले निज कार्या ते विसरले आपण जाऊन वैले औषधी भार शोधावे.
हे प्रेमात कार्य विसरले, तुमचं तुम्ही बघा, औषधी गोळा करा.
प्रेमे होय लक्ष्मणा ते कार्य साधी सुषेणा म्हणून लागला चरणा कार्य साधना चालाये.
लक्ष्मण विशल्य होईल ते कार्य कर निघाला,
आय कोणी सुग्रीव उत्तर सुषेण निघाला सत्वर सकळ वानरांचा भार पर्वत शिखर वळंगले.
सुषेण निघाला, सर्व वानर निघाले. प्रभु रामचंद्र भगवान की.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सीताकांत स्मरण जय जय राम ब्रह्मचारी महारुद्र हनुमान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम सीताकांत स्मरण जय जय राम महाराज जय.
सवे वानरांचा भार सुषेण वैद्यराज सत्वर वळंगले पर्वत शिखर औषधी औषधी भार शोधावया.
सज्जनो, आनंदवाडी परमार्थाची खूप आवडी. या गावातील सर्व माता भगिना व सर्व पुरुषांच्या चरणी वंदन करतो. त्या ठिकाणी सज्जनो आनंद त्या ठिकाणी सुषेण वैद्य डॉक्टर असणारे तर त्या ठिकाणी सर्व वानर घेऊन आपले द्रोणाचल पर्वतावर त्यांनी आगमन केले आहे.
अति दीर्घ पर्वत शिखरे रमणीय गिरी कंदरे जळे पूर्ण सरोवरे कमळ मनोहर शोभती.
त्या द्रोणाचल पर्वतावर काय होतं त्या ठिकाणी काय फुलं फुलं सर्व सर्वस्व त्या ठिकाणी काय पर्यटन स्थळ सारखं तिथे होतं.
आगराचे झाडे भोवत चंदन डोंगर भकत पुन्हा चापे परे जात पर्वती भोवत पुष्प झापी.
चंदन डोंगर बघत एक चंदना झाड पूर्ण डोंगर सुद्धा भगत होता, म्हणजे त्यानं चंदनमय केला होता असं त्या ठिकाणी द्रोणाचल पर्वतावर होतं.
सरोवरे कर्णिकारे सेवित निरंतर चकारे पक्षी कुळे विचित्र चोफेरे किलकिलती.
चौफेरे किरकिरी त्या ठिकाणी सरोवर शुद्ध पाण्याचे जळ सर्व काही त्या पर्वतावर होतं.
अतिरम्य पर्वत वानर सैरा हिंडत सुषेण वैद्य राज तेत औषधी शोधित अतिवेगे.
आधी वानर तिथं पर्यटन आणि चोफळ मुळे त्या वानर येले त्या सुषेण वैद्य असणारे डॉक्टर आपलं औषध शोधण्यासाठी निघाले.
स्मरोनिया रघुनंदन पर्वत पाहता सावधान झाले औषधीचे दर्शन वैद्य सुषेणा हरिकथा.
हरिकला श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम असा डॉक्टरनी स्तवन केला, औषधीचं दर्शन झालं आहे.
राम नामे सत्वर उपठोनी औषधी संभार करीत नामाचा गजर वानर भार चालिला.
करीत नामाचा गजर श्रीराम जय राम जय जय राम सर्वांनीच नामाचा गजर करून तो द्रोणाचल पर्वताखाली खाली उतरले.
उतरोनी पृथ्वी तळी औषधी चूर्ण केला शेळी रस घेऊन तत्काळी शक्ती वेळी ओतला.
प्रदक्षिणा शक्ती वेळी होतला त्या ठिकाणी रस घेतला, त्या ठिकाणी किती मासे किती ग्राम ही सर्व मिक्स करून तो रस शक्ती वेळीमध्ये लक्ष्मणाने ओतला आहे.
गोविंदराव थडवे या.
रस घालिता सत्वर सावध नव्हेची स्वमित्र सुषेणे झाला चिंतातुर काही विचार
महादेव नागरगोजे या.
काही विचार सुषेणा रसनच घातला तरी लक्ष्मण सावध होईना.
स्फुरेना.
मग या औषध सेवा संपल्या, देव भेटेला पुल्या घरी.
श्रीरामचंद्राय नमः. आय ब्रह्मादिकानुलंगे पूर्ण एवढा प्रयत्न केला दारुण ते की सावध लक्ष्मण अद्यापि जाण होईन.
अगदी लक्ष्मण शक्तीचा कार्यक्रम आणि कथा सुद्धा ऐकण्यासारखी. पण आता पोटी भार खांदी भू अशा प्रकारची अवस्था झाली. पोटाला भूक, खांद्यावर भार, वेळ झालेला आहे, आता टाइम थोडा आहे म्हणून लवकर जरा वाचणार नाही. चला,
सुग्रीवा देखता स्वामी रघुनाथ ऐकता वगलो मी तरसता सौमित्राचे उठविलो.
सुषेण वैद्य म्हणू लागले की मी असणार आहे या ठिकाणी सौमित्राला उठवीन असा पण केला, पण सर्व आज व्यर्थ जात आहे अशी अवस्था दिसत आहे.
ऐसे बोल बोलून पाठविला वायुनंदन महाविघ्ने जुनन पर्वतची जाण आणील.
ओ एवढं बोललो, पाठवलं असणार हनुमंतरायाला औषधी आणायला लावल्या. अशा प्रकारची असणारी त्या ठिकाणी लहानपणा घेऊन तो बोलू लागला.
औषधी भार सगळा अंगे पिळून वैला गाई रसो तिला तो व्रता झाला व्यर्थ.
ओ सर्व असणाऱ्या औषधीचा चूर्ण केलं, बिळामध्ये रस ओतला, पण काही उपयोग झाला दिसत नाही.
तरी वैद्य कलेटके झाले शास्त्रव्रता रचिले शिष्टाचारा दुसनाले काय झाले मजना कळे.
काय झाले मला न कळे. अहो शिष्टाचाराला दूषण आले की काय, त्या औषधीची मात्रा काही कमी जास्त झाली काय, झालं काय असेल असं सुषेण वैद्याला वाटू लागलं.
नाही रसायन चुकले धातुची अंतर नाही पडले नाही अनुपान चुकले नाही चांगले क्रियेची.
पडले ना, जेवढं असणारे घ्यावं मात्रा तेवढीच घेतली, कुठल्या प्रकारची क्रिया सुद्धा विसरली नाही. सर्व प्रकारे असणार जशा पद्धतीने द्यावं तशा प्रकारचं औषध दिलं, पण काय झालं असेल असं सुषेणाला वाटू लागलं.
काय झाले तत्वता मजन कळे सर्वता धाव पावगा रघुनाथा शास्त्र समता संरक्षी.
म्हणून याच्यासाठीच फक्त दहावा असणारा परमेश्वराचाच करावा लागतो.
यानंतर हनुमंत महाराज पांचाळ आणि रामराव चौडे या लवकर पाचवा घ्या.
त्यावेळेस
पुंडलिका विठ्ठल.
जाऊ द्या विठ्ठल.
श्री विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय. तवावेसी वायू नंदनी जो भक्ता माझी चुडामणी बोलता झाला हसोनी सुसेना लक्षोनी अनुवादे.
ज्यावेळेस प्रयत्न चालू झाला, निष्फळ ठरला, त्यावेळेस हनुमंतरायानं हे दृश्य पाहिलं आणि पाहिल्यावर हसू आलं. कशाचं हसू आलं? आणि खरं जर विचार केला, गावबाचं काव्य असं गहन आहे, लक्षात घ्या. शेवट कुठं आणून ठेवलं हनुमंतरायानं? अरे नामामृत संजीवनीच आलं लक्षात. अरे नामाशिवाय लक्ष्मण उठणार नाही हे सांगायचे त्यांना.
सुसेना चुकलासी मत जाचनी शास्त्रासी शास्त्रार्थ जो वेदी वेदार्थ शिष्ट सनाथ जाचेनी.
सुषेणा, तू मत चुकलेला आहेस. ज्याच्यानं शास्त्र बनलंय, वेद बनलेत, कुणाची चाली जाणून? त्या भगवंताची. आणि मग त्या भगवंताला जर विसरून पुढं झालेलं काव्याचा जर विचार करत असेल, हे जमल का? जमणार नाही.
जेने चिकित्सा पहाडी गेली जेने शास्त्री बुधा शास्त्रे बुधाविली पुराणे वर्तू लागली ज्याची चाली जाणोनी.
सर्व काही आहे, वेद असेल, स्मृती असेल, आणि शास्त्र जर विचार केला तर शास्त्र त्याचीच चाल जाणून आहेत. हे जे शास्त्र आहेत ना, त्याला बघूनच जाणून आहेत. म्हणून स्वतःच मत मांडण्यापरीस भगवंत समोर भगवंताला शरण गेला, सगळंच होणार आहे ना. अहो वाल्मिक ऋषीनं तर पहिल्यांदाच हरिपाठामध्ये सांगितलंय की नामाहून दुसरा काही विचार करू नका, हे ना सांगितलंय मालकानं.
त्या विसरोनी रघुनाथा स्वबुद्धी वैद्यक करिता सीन पावला शिवृत्ता स्वकार्यहीन साधेती.
त्या रामाला विसरलं की संपलं. स्वमतानं स्वतःच्या बुद्धीनं जर तू कार्याला लागलास तर कार्यामध्ये सफलता कधीच निर्माण होऊन होणार नाहीये. म्हणून अगोदर भगवंताचं चिंतन, नामस्मरण, कोणतंही काम असो, सुरुवात कशाची? भगवंताच्या नामानं सुरुवात जर झाली तर कार्यसिद्धी झाल्याशिवाय राहणार नाही. त्या भगवंताला तू विसरलास, एवढी गोष्ट चुकीची आहे.
उगवता दिनम गगनी हरपे तात्काळ रजनी, नक्षत्र चंद्र गगनी ताकती होवोनी खचोत.
सगळंच अंधार आहे, अंधार आहे. आलं का लक्षात? सूर्य उदय झाल्याबरोबर अंधार काय उपसावा लागतोय का? सहजच सूर्य उदय झाला की अंधार नाहीसा होतो. चंद्र आहे, चांदण्या पण दिवसा आहेत, पण त्या प्रकाशामध्ये काय झालं? लुप्त झाल्यात, म्हणून दिसत नाही. तर दिवसा चंद्र नाही का? चंद्रही चांदण्याही दिवसा आहेत, पण सूर्य उदय झाल्याबरोबर सगळं लोपलं जातंय. तसं राम सूर्य म्हणून बाकीचा विचार न करता तू विसरलास ते मी सांगतो तुला, ऐक.
देवी देखता रघुनाथ औषधी भार समस्त, शक्ती झाली प्रतिहत, तुझे तेथ काय चाले.
या न्यायाप्रमाणे तेही देखत प्रभू रामचंद्र प्रत्यक्ष असल्यामुळं निर्मिती रामापासून आहे, आणि म्हणून रामाच्या वरकुस होतील का? कधी होऊ शकणार नाही आहे. म्हणून तू विसरलेला आहेस ते विसरू नको, मी सांगतो ऐक असं म्हणतात.
पुंडलिक श्री ज्ञानदेव तुकाराम.
नमः. ऐसे न करावे आपण प्रार्थना रघुनंदन, घ्यावे चरण तीर्थ मागोन वचन लक्ष्मण ते करी.
कथाभाग अशा प्रकारचा आहे. सुषेणाला त्या ठिकाणी आपला आत्मविश्वास त्या ठिकाणी नडलेला आहे आणि सुषेणानं त्या ठिकाणी भगवंताला न विचारता कार्य केलं, त्याला त्या ठिकाणी अपयश त्या ठिकाणी आलेलं आहे. हनुमंतरायानं त्याला त्या ठिकाणी सांगितलं, हनुमंत सुषेणा तू चुकलास बाबा, जो भगवंत जो जग त्या ठिकाणी रामाच्या जीवावर चालतं त्या रामाचं चरण तीर्थ घे, तुझ्या कार्याला यश त्या ठिकाणी येईल बाबा.
औषधी समाधी देख वेगी घालोनी चरणोदक रस देता एका एक सकळ दुःख निरसे.
सुषेणा अरे दिव्य औषधी त्या ठिकाणी घे आणि त्याच्यात भगवंत प्रभू रामचंद्राचं चरण तीर्थ त्या ठिकाणी टाक, लक्ष्मण लवकरात लवकर त्या ठिकाणी उठेल, कार्य सफल लवकरात लवकर साधेल बाबा.
आ कोणासी न कळे जने नाम अमृत संजीवनी, तो प्रत्यक्ष असता अनुदिनी निजाभिमानी कष्ट.
काय नाथ महाराज त्या ठिकाणी श्रोते मंडळीला म्हणू लागलेले आहेत, अरे प्रत्यक्ष भगवंत त्या ठिकाणी दररोज असताना आपला जो आत्मा अभिमान असतो त्या ठिकाणी नडला जातो, म्हणून केलेलं कष्ट जे असतं त्या ठिकाणी वाया जातं. म्हणून सर्व ठिकाणी सर्वात सांगायचं म्हणजे भगवंताकडे त्या ठिकाणी अभिमान कसल्या प्रकारचं चालत नाही.
आम्ही वैद्य चिकित्सक क्षण मात्रे प्रतिती ते देख धावू लागा त्याची निमेक तेण्याची देख नाडिले.
काय म्हणू लागलेला आहे? आम्ही वैद्यक चिकित्सक, आम्ही एक मोठे शास्त्रज्ञ आहोत, आम्ही एक मोठे डॉक्टर आहोत, आम्ही एक तत्वज्ञ त्या ठिकाणी आहोत, असा आम्हाला त्या ठिकाणी अभिमान नडला म्हणून कार्य त्या ठिकाणी नासलं, अशा प्रकारचं त्या ठिकाणी सुषेणाला सांगू लागले.
आ सिद्धासी सिद्धी लाभ होता अभिमान उठता उचिता तरी अवघेची गेले तत्वता कष्टव्रताची पोशिले.
एखाद्यानं भरपूर दिवस जाऊन जप तप अनुष्ठान त्या ठिकाणी केली, भगवंताचं त्या ठिकाणी काय केलं, प्रसन्न करून घेतले आणि सिद्धीचा लाभ त्या ठिकाणी झाला. जर त्याला एवढं कार्य करताना बरेच दिवस जरी गेलेले असले तर त्याला त्या ठिकाणी अभिमान जडला आला किंवा अहंकार जर आला, सर्व प्रकारचं त्या ठिकाणी नाहीसं होतं. अशा प्रकारचं नाथ महाराज म्हणू लागले.
सर्व दुःखाच्या पदा प्राप्त झाल्या प्र प्रल्हादा नामस्मरता सर्वदा दुःख बाधा छेदिली.
एवढंच नाही, एक दृष्टांत गाव मार्गाने त्या ठिकाणी सांगितलेला आहे. अरे जो भक्त प्रल्हाद त्या ठिकाणी शिरोमणी होता, अरे त्याला त्या ठिकाणी काय केलं, उकळत्या कड्यामध्ये टाकलं, कड्याहून टाकलं, पण त्या ठिकाणी त्याच्या मुखामध्ये भगवंत प्रभू रामचंद्राचं नामस्मरण होतं, म्हणून त्याला कसल्या प्रकारची बाधा त्या ठिकाणी झाली नाही.
तो श्रीराम प्रत्यक्ष असता तुझा अभिमान झाला व्रता चरणी ठेवून या माता चरणी तीर्था मागावे.
ए सुसेना, अरे जो भगवंत प्रभू रामचंद्र साक्षात पुढे त्या ठिकाणी आहे, तुझा अभिमान त्या ठिकाणी नडला बाबा, थोडा अभिमान बाजूला काढ, भगवंताचा चरण तीर्थ घे, तुझं कार्यसिद्धीला त्या ठिकाणी जाईल.
तीर्था समयता औषधी घाई घालिता त्रिशुधी स्वमित्र उठे रत सत्वबुद्धी युक्ती साधी ते माझी.
सुसेना, अरे त्या ठिकाणी दिव्य औषधी घे, त्याच्यात त्या ठिकाणी चरण तीर्थ भगवंत प्रभू रामचंद्राचं टाक आणि त्या ठिकाणी लक्ष्मण लवकरात लवकर उठेल, एवढं कार्य त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं होईल बाबा. अशा प्रकारचं त्या ठिकाणी कुणी सांगितलं, हनुमंतरायानं सुसेनाला सांगितलं. तो बाबाने त्या ठिकाणी तयार राहा, आता दोन मिनिटांमध्ये दोन वयामध्ये लक्ष्मण उठणार आहे, तोपा त्या ठिकाणी हैता ठेवलेल्या.
ऐकोनी कपीचे वचन संतोष सुसेन म्या केला जो अभिमान तो रघुनंदन क्षमा करो.
त्या ठिकाणी एवढं त्या ठिकाणी सुसेनाला सांगितलं, सुसेनाला कळालं आणि भगवंत प्रभू रामचंद्राकडे गेला. भगवंता, मी त्या ठिकाणी अभिमान केला, मला क्षमा करा, मला तुमचा चरण तीर्थ घ्या, अशा प्रकारचं सुसेन म्हणू लागला.
मर्कटने मी सर्वता क्षमा करणे रघुनाथा चरणी ठेवून या माता चरण तीर्था घेतले.
अशा प्रकार काय म्हणू लागला सुसेन, मी मरकट नेले, मी एक बाले काही वाढणार आहे, मला कसल्या प्रकारचं ज्ञान नाही रामा, तुमचं चरण तीर्थ घ्या, मला अभिमान त्या ठिकाणी नडला, अशा प्रकारचं भगवंताला दीनवंदना म्हणू लागला.
औषधी तीर्था समवेत गाई पीडिता समर्थ स्वमित्र झाला सावचित्त श्री रघुनाथ प्रसादे.
अशा प्रकारचं सुसेन.
त्या ठिकाणी सर्व प्रकारचं क्रियाक्रम केलं, भगवंताचं चरण तीर्थ त्या ठिकाणी औषधीमध्ये टाकलं, लक्ष्मणाच्या त्या ठिकाणी जिथं भेद झालेला होता त्या ठिकाणी टाकला, पण लक्ष्मण थोडासा त्या ठिकाणी थोडा सावध झाला नाही. पुढच्या वयमध्ये त्या ठिकाणी सावध होणार आहे.
आ तीर्थे प्रोक्षिता शरीरे सत्वर उठला सौमित्र बाप कृपाळू रघुवीर वानर भाल हरी खला.
त्या ठिकाणी तीर्थासहित सुषेणानं त्या ठिकाणी लक्ष्मणाच्या जिथं शक्ती भेद झालेला होता त्या ठिकाणी दिव्य औषधी टाकल्या, लक्ष्मण त्या ठिकाणी उठला. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
वर विठ्ठल श्री ज्ञानदेव राम नामे नमस्कार करीत उठले वानर नादे कोंदले अंबर चराचर दुमदुमिले नामे कोंदले भूगोल नामे व्यापिले अंतराळ नामे भेदले पाताळ ब्रह्मांड घोळ कोंदला नामे अर्चित झाले चित्त स्वशरीर न सांभाळित एक लोटांगण घालित एक झेलित द्रुमवल्ली एक पर्वत झेलित एक पर्वती वळंगत एक येरा धक्के देत येर टाकी.